Star प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका गेल्या काही दिवसांपासून डळमळीत झाली होती. अर्थात मालिकेच्या नायिकेनेच जर एक्झिट घेतली असेल तर ती मालिका पाहण्यास मुळीच रस नसतो. काही दिवसांपूर्वी या मालिकेची नायिका आनंदी हिची अचानकपणे एक्झिट करण्यात आली होती. मालिकेत लीप घेण्यात आल्याने कथानकात हा ट्विस्ट आणला गेला होता. त्यानंतर सुखदाचे पात्र सार्थकच्या आयुष्यात आले. ही भूमिका अभिनेत्री मयुरी देशमुख हिने साकारलेली पाहायला मिळाली. सार्थकच्या आयुष्यात सुखदा आली पण आनंदी नसल्याने मालिकेवर प्रेक्षकांनी नाराजी दर्शवली होती. आनंदी कुठे गायब झाली, तिला या मालिकेत परत बोलवा अशी मागणी प्रेक्षकांकडून व्यक्त करण्यात येऊ लागली. दिव्या पुगावकर हिने आनंदीची भूमिका तिच्या अभिनयाने सजग केली होती. आनंदी आणि सार्थकच्या आयुष्यात अनेक वादळं आली पण या दोघांनी खंबीरपणे एकमेकांची साथ दिली. आता हे दोघे एकत्र येणार असे असतानाच आनंदी मालिकेतून अचानकपणे गायब झाली. या दरम्यान दिव्या हिला नवीन संधी मिळाल्याचे बोलले जाऊ लागले, तर काहींनी तिचं लग्न ठरल्याचीही माहिती पसरवली. पण आता दिव्या पुन्हा एकदा मालिकेतून एंट्री करताना दिसत आहे. हो, यावेळी ती आनंदी म्हणून नाही तर कल्याणी बनून मालिकेत एंट्री घेणार आहे. डॅशिंग अंदाजात असलेली ही कल्याणी आनंदीच आहे, पण तिने तिचं नाव का बदललं आणि ती एवढी वर्षे कुठे गायब होती हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. त्यामुळे मालिकेचा हा ट्विस्ट रंजक घडामोडी घडवताना दिसणार आहे. आनंदी परत आली आहे हे पाहून प्रेक्षकांनी तिचे जोरदार स्वागत केले आहे. तिच्या कल्याणी बनण्यामागे नेमके काय कारण आहे हे पाहण्यासाठी आता प्रेक्षक उत्सुक आहेत. त्यामुळे सुखदा आणि सार्थकच्या आयुष्यात आता आनंदीची एंट्री धमाल घडवून आणणार आहे.